नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. मित्रांनो, आजकालची परिस्थिती अशी आहे की बरेच काही लोक गोमातेकडे, गायीकडे एक जनावर म्हणून त्या ठिकाणी पाहत असतात. मित्रांनो, गाय ही हिंदू धर्म संस्कृतीनुसार आपली माता आहे आणि आज मी तुम्हाला गाईच्या सहवासात राहिल्याने काय फायदे होतात, शारीरिक, धार्मिक, वैज्ञानिक काय फायदे होतात हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, आपली भुवनेश्वर गोशाळा आहे. आपली भुवनेश्वर गोशाळा बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यामध्ये मांजरसुंबा वैतागवाडी या ठिकाणी आहे आणि आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर वृद्ध भाकड थकलेल्या, कत्तलीपासून वाचवलेल्या, पोलिसांनी या ठिकाणी आणून सोडलेल्या अशा प्रकारच्या गोमाता आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला जी माहिती देणार आहे ती इकडून तिकडून कुठूनही न वाचता स्वतः माझ्या जीवनामध्ये अनुभवलेली आणि या गोशाळेच्या संगोपनामध्ये, गोमातेच्या रोजच्या सहवासामध्ये आपल्या जीवनामध्ये आपल्याला शारीरिक, वैज्ञानिक, धार्मिक नेमके गाईच्या सहवासात राहिल्यानं काय फायदे मिळतात हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले, श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान आणि भुवनेश्वर संस्थानाच्या संचलितच आपली ही भुवनेश्वर गोशाळा आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या मुद्द्याकडे वळू. आजचा आपला मुद्दा आहे की आपल्याला गोशाळेमध्ये गोमातेच्या सहवासात राहिल्यानं नेमकं आपल्याला धार्मिक काय फायदे मिळतात, वैज्ञानिक काय फायदे मिळतात. मित्रांनो, हिंदू धर्म संस्कृतीनुसार गोमातेच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवता आहेत. मित्रांनो, सर्वप्रथम पहिला मुद्दा म्हणजे आपल्याला गोमातेच्या सहवासात राहिल्यानं शारीरिक काय फायदे होतात हे अगोदर पाहू. मित्रांनो, मी माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये असं अनुभवलेलं आहे की कुठूनही काम करून आल्यानंतर, कीर्तन प्रवचनाहून आल्यानंतर, कुठूनही थकून आल्यानंतर जर गोमातेच्या सहवासात राहिलं, गोमातेला पाणी पाजलं, गोमातेची सेवा केली किंवा गोमातेच्या सहवासात फक्त या ठिकाणी फिरलं, गोमातेच्या शरीरावरून हात फिरवला तर आपल्या शरीराला एक सकारात्मक ऊर्जा मिळते. मित्रांनो, जसे की आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला ताणतणाव निर्माण होतो, तो सगळा ताणतणाव आपोआप या गोमातेच्या संपर्कात आल्यानंतर आपल्याला जे वैयक्तिक जे विचारशैली आहे, आपण जो आपल्याला सारखा ताण वेगवेगळे विचार येत राहतात ते विचार कमी होतात आणि माणूस आपोआप या गोमातेच्या सेवेत गुंतला जातो आणि अगदी शांत अशा प्रकारचं त्याचं मन या ठिकाणी गोशाळेमध्ये आल्यानंतर होतं. आणि मित्रांनो, अजून एक शारीरिक फायदा म्हणजे सगळ्यात महत्वाचं, आपण जर गोशाळेच्या परिसरातून बाहेर पडलो, तुम्ही एखाद्या सिटीच्या शहराच्या ठिकाणी जर गेलात तर त्या ठिकाणी आपल्याला जो ऑक्सिजन आहे, जो ऑक्सिजन मिळतो तो अतिशय आपल्या शरीराला हानिकारक अशा प्रकारचा, गाडीच्या धुरातून पडलेला म्हणा, कारखान्याचा अशा प्रकारचा दूषित वायू, दूषित ऑक्सिजन आपल्याला मिळतो. पण जर संपर्कात आलो तर या ठिकाणी अतिशय मोकळा आणि शरीराला ऊर्जा प्रदान करणारा ऑक्सिजन या ठिकाणी गोमातेच्या संपर्कात आपल्याला मिळतो. आणि फक्त मित्रांनो मिळतो असंच नाही, तर आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर, गोशाळेमध्ये आल्यानंतर एक असा आनंदी आणि असं एक शरीरामध्ये भरून एक अशी वेगळी शक्ती निर्माण झाल्यासारखं या ठिकाणी वाटतं आणि एक वेगळाच प्रसन्नता निर्माण होते. मित्रांनो, हे स्वतः मी गोशाळेमध्ये गोमातेच्या संपर्कात, त्या ठिकाणी गोमातेच्या सहवासात स्वतः अनुभवलेले त्या ठिकाणी अनुभव आहेत. मित्रांनो, मी जे सांगतोय ते कुठून वाचलेलं नाही, तर स्वतःच्या अनुभवातलं. मित्रांनो, मी स्वतः अनुभवलेले गोमातेच्या संपर्कातील गोमातेचे स्वतः मी अनुभवलेले काही वैज्ञानिक उपाय. मित्रांनो, बऱ्याच वेळेस जर आपल्याला सर्दी झाली, खोकला झाला, जर आपण ताजं गोमातेचं गोमूत्र घेतलं आणि ते गोमूत्र जर सकाळ संध्याकाळ आपल्याला डॉक्टर औषध देतात त्याप्रमाणे जर आपण सकाळ संध्याकाळ एक टोपणभर जर आपण गोमूत्र घेतलं तर तुम्ही एखाद्या वेळेस तुम्ही ट्राय करून बघा, तुम्ही ते स्वतः अनुभवून पहा. ताजं गोमूत्र घ्यायचं गोमातेचं आणि सकाळ संध्याकाळ तीन ते चार दिवस जर आपण ते गोमूत्र ग्रहण केलं तर आपोआप आपली सर्दी, खोकला अशा प्रकारच्या लहान लहान जे आपले आजार आहेत ते आपोआप बरे होतात. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे, त्यामुळे एवढा आनंदाने तुम्हाला सांगत आहे. आणि मित्रांनो, गोमातेचं जे शेण आहे, जे गोमातेचं शेण आहे ते जर आपण उन्हामध्ये, कारण गोशाळेतलं जे शेण असतं ते आपण उचलून उकांड्यावर टाकत असतो, त्यातलं शेण जर आपण वाळलेलं शेण थोडस घेतलं आणि घरामध्ये आपल्या देवाऱ्यापाशी म्हणा, अंगणात म्हणा, तुळशीपाशी जर रोज थोडं गोमातेचं वाळलेलं शेण, त्याला आपण गौरी म्हणतो, ती गौरी जर रोज तुम्ही भीमसेन कापूर आणि गौरी जर तुमच्या घराच्या परिसरात लावली तर तुम्हाला फक्त गोशाळेतलंच नाही सांगत, तर घरामध्ये जर हा उपाय तुम्ही करून पाहिला तर तुम्हाला तुमच्या घराच्या परिसरात देखील प्रसन्नता आपोआप वाटेल. हा देखील एक वैज्ञानिक उपाय या ठिकाणी आहे. मित्रांनो, मी जी तुम्हाला माहिती सांगत आहे ती शुद्ध देसी गायची सांगत आहे, नाही की कुठल्या तरी जातीपासून संक्रमित करून तयार झालेल्या जर्सी गायची. ही शुद्ध गोमातेची देसी गायची संपूर्ण मी स्वतः अनुभवलेली माहिती आहे. आणि अजून एक म्हणजे त्या लहान मुलाला गोमातेचं जर जन्मलेल्या लहान मुलाला आईचं दूध तुटल्यानंतर काही दिवसापासून जर म्हशीचं जर्सी गाईचं दूध दिलेलं असेल आणि ज्या छोट्या बालकाला शुद्ध देशी गोमातेचं दूध पाजलेलं असेल त्या बालकात आणि म्हशीचं आणि जर्सीचं दूध पिऊन लहानपणापासून पिलेल्या बालकामध्ये काय फरक आहे तुम्ही हे सुद्धा मी या ठिकाणी एका छोट्या बालकाचं माझ्या डोळ्यासमोर अनुभवलेली गोष्ट आहे. मित्रांनो, जो लहान मुलगा, ज्या लहान मुलाला लहानपणापासूनच आई शुद्ध देशी गाईचं दूध पाजते, दूध त्या ठिकाणी रोज देते, तो जो लहान मुलगा आहे, लहान मुलाच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला चपळाई, बुद्धिमत्ता आणि कुठलेही, कारण शाळेमध्ये शिकवल्यानंतर कुठलीही गोष्ट लवकर आकर्षित करून शिकण्याची कला आणि बुद्धिमत्तेचा विकास हा मी स्वतः अनुभवल्या देशी गोमातेच्या दुधात हा देखील एक त्या ठिकाणी वैज्ञानिक उपाय आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे धार्मिक मुद्दा. आणि मित्रांनो, धार्मिक तर तुम्हाला काही सांगायची गरजच नाही, कारण धार्मिक म्हणलं की आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये गोमातेच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवता आहेत. तेहतीस कोटी देवी देवता त्या ठिकाणी गोमातेच्या शरीरामध्ये आहेत. त्यामुळे आपण रोज त्या ठिकाणी गोमातेचं पूजन करणं, गोमातेच्या संपर्कात येणं आणि गोमातेचं पूजन करणं हे सर्व काही धार्मिक उपाय तुम्हाला सर्वांना माहीतच आहेत. आणि धार्मिक पूजा केल्यानं आपल्या शारीरिक, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये आपल्याला गोमातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. सदैव आपल्या घरामध्ये भरभराटी राहते, सुख शांती समृद्धी. गोमाता जर आपल्या घरामध्ये असेल तर सुख शांती समृद्धी धनधान्य संपूर्ण काही परिपूर्ण त्या ठिकाणी गोमातेच्या, देशी गोमातेच्या असण्यानं राहतं. त्यामुळे धार्मिक फायदे, धार्मिक उपाय तुम्हाला काहीही सांगण्याची गरज नाही. मित्रांनो, आपली भुवनेश्वर गोशाळा बीड जिल्ह्यामध्ये आहे. नक्की एक दिवस आपल्या भुवनेश्वर गोशाळेला नक्कीच तुम्ही भेट द्या. आणि मित्रांनो, आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी गोमाता आहेत आणि सतत शेतकरी म्हणा, कत्तलीला जात असलेले पकडलेले गोमाता या ठिकाणी येतच असतात. त्यामुळं अशाच प्रकारचे आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आणि आपल्या गोमातेच्या, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीच्या एका जीवनशैलीला फॉलो करा आणि आपल्या भुवनेश्वर गोशाळा या युट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या या भुवनेश्वर गोशाळेच्या युट्यूब चॅनलवर युट्यूब चॅनलवर मिळत राहतील. आणि तर सतत गोमातेची सेवा करत राहा. तसेच आपल्या गोमातेला देखील आपल्या, कारण आपल्या भुवनेश्वर गोशाळेतील गोमातेला बरेच काही गोभक्त त्या ठिकाणी दान धर्म करत असतात, चाऱ्यासाठी म्हणा, पाण्यासाठी म्हणा, मदत करतच राहत असतात. जसे की एका मुंबईच्या गोभक्तानं आपल्याला गोमातेच्या थकलेल्या वृद्ध गोमातेला उचलण्यासाठी हा एक cow लिफ्टिंग मशीन या ठिकाणी दिलेली आहे. पहिल्यांदा आपल्याला अगोदर गोमातेला उचलण्याकरता त्या ठिकाणी चार पाच गोभक्त लागायचे, त्यामुळं खूप कठीण, खूप अवघड जायचं. पण आता गोभक्तांना तो cow लिफ्टिंग मशीन दिल्यामुळं अतिशय सुंदर व्यवस्था झालेली आहे. जसे की हा पाण्याचा हौद, अशा प्रकारची लहान मोठ्या मदत सर्व गोभक्त आपल्याला करतच राहतात. आणि असं नाही की युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा परिचय होऊन आपल्याला बऱ्याच गोभक्तांनी मदत केलेली आहे. तुम्ही सुद्धा सदैव आपल्या भुवनेश्वर गोशाळेसोबत राहा आणि आपल्या हिंदू धर्म संस्कृतीची सेवा करा. जय श्रीराम, जय गोमाता. भेटूया अशाच प्रकारच्या धार्मिक व्हिडिओमध्ये.